नमस्कार प्रेक्षक आपल्या मनोज बुंदेव ब्लॉग या युट्यूब चॅनल मध्ये आपलं सहश स्वागत आहे कसे आहेत मग सर्वजण बर भरपूर जण आहेत इकडे पण आता नजर नाही पोहोचत एवढी गर्दी आहे इकडे सुद्धा आहेत त्यांना सर्वांना सर्वांना माझा नमस्कार मनाचा जोहार सर्वांना आज आज आपल्या भाईचं लग्न आहे तर या निमित्त सर्वजण आपण लग्नाला आलेलो आहोत आणि आम्हाला पालघर वरून इकडे इन्व्हाइट केलं लग्नासाठी त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो त्यांच्या सर्व कुटुंबाचे आभार मानतो आणि इथे जमलेल्या सर्व तमाम पब्लिकचे आभार मानतो त्यांच्या लग्नानिमित्त का होईना पण आम्हाला ह्या गावात येण्याची संधी मिळाली आणि सर्व प्रेक्षक आमचे जे सबस्क्रायबर मित्र आहेत किंवा आमचे सपोर्टर आहेत तुम्हीच आहात तुम तुम्हाला भेटण्याची संधी मिळाली ह्या भाऊंच्या लग्नानिमित्त तर त्यांना आपण लग्नाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देऊ सर्व मिळून तुम्हाला लग्नाच्या खूप खूप खुँ शुभेच्छा आमच्या सर्व पालघरच्या कलाकारांकडून आणि इथे असलेल्या सर्व पब्लिककडून आणि तुम्हाला पुढच्या आयुष्यासाठी पुढच्या वाटचालीसाठी अजून भरपूर भर भरपूर शुभेच्छा आणि तुमचं पुढचं जीवन सुखात जावं आनंदात जावं त्यासाठी प्रार्थना आहे देवाकडे की तुमचं पुढचं आयुष्य सुखात जावं आणि पब्लिकला सांगायला गेलं तर खूपच चांगलं तुम्ही प्रेम देता खूपच भरपूर आम्हाला प्रेम देता आमच्या गाण्यांना व्हिडिओना तर असंच प्रेम ठेवा आणि एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आमच्यासाठी थांबले आम्हाला यायला जरा उशीर झाला त्याबद्दल माफी मागतो भरपूर लांब असल्यामुळे येण्यासाठी उशीर झाला त्याबद्दल माफी असावी तरी सुद्धा तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने राहिले उपस्थित आणि आम्हाला भरपूर सार समजून घेतलं म्हणजे सपोर्ट केला काहीही हे आम्हाला काहीही न सांगता तुम्ही प्रेमाने आमच्याशी वागता आणि सर्वजण समजून सर्वांनी समजून घेतलं उचित झाला तरी त्याबद्दल सर्वांचे पुन्हा एकदा आभार आता इथे असले उपस्थित तुम्ही बघू शकता मैसुंबर सडा आहेत लक्ष्मी सातवी प्रीती भोये तर हे तुम्हाला डान्स करून तर दाखवणारच आहेत तर बघायचा त्यांचा डान्स ठीक आहे त्या आधी मी एक दोन डायलॉग सांगतो तुम्हाला डायलॉग सांगू आता भानगड ठीक आहे आता भानगडचा डायलॉग असेल तर सायलीला बोलवावं लागेल इकडे हा ना अरे ते भानगडी भानगडी फार होता हा असं भानगडी नाही करायचं आहे पण तरी एक डायलॉग आम्ही सांगू असं

माना तर भानगडचा पहिला भाग आणि दुसरा भाग सुद्धा तुम्ही बघितला असेल आणि तिसरा भाग सुद्धा लवकरच येणार आहे तर तिसऱ्या भागाला पण भरपूर सपोर्ट करा जसा आधीच्या दोन भागांना तुम्ही प्रेम दिलं तस आणि खूपच चांग चांगला सपोर्ट करता तुम्ही त्याबद्दल सर्वांचे पुन्हा एकदा आभार आता जास्त काही बोलत नाही तुम्हाला डान्स बघायची आतुरता लागलेली असेल तर त्यांचा तुम्ही डान्स आता बघू बघालच तर तत्पूर्वी सर्वांना थँक यू लव यू ओल बाय बाय सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून आभार आणि भाऊंना लग्नाचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा थँक्यू थँक्यू